शिवला भारी फॉर्म बसेल असं.
शुभम वास्तू, शुभम वास्तू, शुभम वास्तू. दरवाजांवर पण लिहिले बघा तिकडे.
गाईज, ही अशा प्रकारे मम्मीने जी आपल्याला भांडी घासायची होती ती घासून ठेवलेली आहेत. आता ही सुकल्यावर ही न्यायची तिकडे. आता ही उद्या नेऊ I think so. He G blue पिशवी दिसते तुम्हाला, ह्यात पण चादर आहेत, नवीन कोऱ्या ज्या यूज केलेल्या नाहीत.
नवीन कोऱ्या म्हणजे इतक्या नवीन आहेत की आम्ही वॉशिंग करून आणलेल्या, त्याला पेपर पेपर रॅप केलेला पण तसंच आहे बघा.
Hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, आजची तारीख काय आहे? सत्तावीस जुलै. सो आज आहे ट्वेंटी सेवन्थ ऑफ जुलै आणि आमची शिफ्टिंग होणार आहे. सो ते कारण काय शिफ्टिंगचं ते सगळं नंतर सांगेल. आणि हा जो आमचा बेड आहे, तुम्हाला मी बेड दाखवते.
बेड.
हा जो आमचा बेड आहे ना, म्हणजे आता एवढा मोठा बेड भेटत नाही. आणि या कुठला लोखंडाचा आहे ना रे, लोखंडाचा बेड आहे फुल.
हम्म.
खूप जुना बेड आहे आणि असा बेड आता भेटत नाही. आणि या बेडमध्ये तुम्ही बघू शकता किती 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 सामान निघलंय. आणि बाळा त्या साईडला बसला तर आमची गादी
बघितलं?
नाही होणार, नाही होणार वरती. बघ तू मला.
होईल होईल. सो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आमचा सगळा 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 जो बेडरूम आहे तो सगळा आता सगळा सामान निघलाय आमच्या बेडमधला आणि सगळा भरलाय. आता आमची शिफ्टिंग चालू आहे, त्या शिफ्टिंगचीच तयारी आमची सध्या चालली आहे. म्हणजे आम्ही आता सगळं एक एक करून जो आहे तो सगळा जिकडे आम्ही राहायला जाणार आहोत तो पण तुम्हाला बघायला भेटेल घर, ते नंतर दाखवेल. अजून थोडा बहुत काम बाकी आहे.
ते नाही काम, तो होम टूर देणार मी संध्याकाळी.
सो हां, ते डायरेक्ट होम टूर देऊ आपण. न्यू ब्लॉग तो वेगळा ब्लॉग येईल होम टूरचा. हा सध्या शिफ्टिंगचा ब्लॉग आहे, मोठा होईल I think so. आणि आता आम्ही जसं की तुम्हाला बोलले, मी सगळं आम्ही बेडमधलं सामान काढलं आहे, तर त्याची सगळ्याची आता आम्ही क्लिनिंग, जी स्टीलची आहेत सगळी सगळी भांडी जी आहेत ती घासून सगळी मग तिकडे नेणार आहोत. आणि मोस्टली ज्या बेडमध्ये आमचे जे फंक्शन्स असतात मोठे मोठे बोल किंवा गणपती आमच्याकडे आहे यावर्षी, सो असे मोठे मोठे फंक्शन्स असतात, त्याच्यासाठी जे सामान लागतं, जे भांडी लागतात ते आमची बेडमध्ये होती आणि ती आता आम्ही काढलेत. जी यूजला लागणार आहेत आम्हाला तीच आम्ही ठेवणार आहोत, बाकीची नाही ठेवणार आहोत, सगळी टाकून देणार आहोत. सो येस, अशा प्रकारे आता एक एक करून मम्मी सगळं सामान काढते आणि सगळं आता घासून पुसून आम्ही डायरेक्ट तिकडे शिफ्ट करणार आहे. परत बेडमध्ये काहीच नाही ठेवणार आहोत, सगळं तिकडे शिफ्ट करणार आहेत. आणि तिकडे लावा लावीचा व्लॉग येईल का नाही येईल ते मी नाही सांगणार, I think so नाही येईल.
हम्म. हो दे ना.
नको करायला, कारण तुम्हाला जेव्हा आम्ही होम टूर देऊ ना
अरे तो दे.
हम्म, तेव्हा
तेव्हाच सगळं दाखवू कसं कसं काय काय लावलंय.
अरे
सो त्यामुळे त्या सगळ्याचा ब्लॉग येईल का नाही येईल माहिती नाही.
तुला ठेवली ती तुझ्या लग्नाला भेटली असतील.
आणि मम्मी मम्मीला पण क्वेश्चन आलाय की एवढी भांडी आहेत आपल्याकडे.
तुला भेटलेला अर्धा भाऊ गाईज, अर्धा भाऊबीजीला भेटले.
छान बघा मम्मीचा हे भाऊबीजेला जे बाळाला पप्पांना सामान भेटतं तो आमचा मोस्टली सगळा बेडमध्येच जातं.
आणि बघू शकता तुम्ही.
मम्मी खो तोंडात धूळ गेली, एवढी धूळ बसले ना काही त्या सामानावर. हे सामान मोठे मोठे जे सामान बघताय ना तुम्ही, तो आम्ही ज्या ज्या वर्षी आमच्याकडे गणपती होते ना, बिफोर टू इयर्स ना अम्मा, दोन वर्ष आधी आम्ही हा सगळा सामान काढलेला, त्यानंतर आत्ता निघतोय. सो <clears throat> फुल फुल धूळ बसले त्याच्यावरती. आमची शिफ्टिंग आम्ही जेव्हा त्या घरून या घरी आलतो त्या शिफ्टिंगच्या वेळेस काढलेला आणि त्याच्यानंतर आत्ता ती शिफ्टिंग होऊन पण दोन वर्ष झालेत आता. सो तुम्ही बघू शकता किती. आणि हे बाई ह्याचे कामच ना, काचेची ग्रोसरी खूप सारी निघले.
हे बघा इथं पण बघा, इथं पण बघा जरा.
एक तरी फुटल मम्मी माझ्याकडून,
माझ्याकडून फुटू शकते तरी मला काय बोलायचं नाही.
एक तरी भांडा फुटलाच पाहिजे.
हम्म, तर हम्म अजून मी काहीतरी खाली करते रे पिशवी, जेणेकरून मला घाण भरता येईल.
जुनं आहे, अजून काय नाही.
हे घे.
हे अल्बम
हे अल्बम आहेत आमच्या मम्मीच्या पप्पांच्या लग्नाचे, लग्नाचा आणि कुठला आहे का
वट भरा
ओट वड भरणा लग्न आणि
तुझा बड्डे.
मेरे बर्थडे का फर्स्ट बर्थडेचा हा वाला.
अल्बम
आपण एक वेगळा ब्लॉग बनवू ज्याच्या अल्बम,
सर ना, काय करतो बाळा तू?
एक अल्बम शोईंग वेगळा ब्लॉग बनवू ज्याच्यात तुम्हाला दिसेल.
घाण भर, चल सगळे खोके बिके ह्याच्यात भर.
ओके
मी काढून देते ते भर.
ना बंगार. माझं पाठ खराब झालं सगळी सगळ्या.
सो हे गाईज, आत्ता आम्ही सामान काढलं आहे, म्हणजे तुम्ही बघितला किती सामान होता, त्यातला अर्धा टाकून द्यायचा आहे, अर्धा घासायचा आहे, अर्धा घासायचा नाही. जे पे पॅक आहे ना सगळा ते घासायचं नाही आहे, ते धुवून वगैरे क्लीन करून ते ठेवणार आहोत, कारण ते पॅक आहे म्हणजे सीलिंग पण नाही खोलले त्याची. आणि अर्धा जे आहे ते पॅक नाही आहे, ओपन आहे, त्यांना धूळ बसले, सो त्यामुळे ते घासायला लागणार आहे. आणि अर्धा जे सामान आहे ते आम्ही टाकून देणार आहे. आणि तुम्हाला मी दाखवते आम्हाला काय काय भेटलं. बघा मम्मीला गावातली शेगडी भेटले, म्हणजे काय ते इलेक्ट्रिक स्टोव.
इलेक्ट्रिक.
आणि इकडं हा सगळा सामान. आणि ही जी साडी आहे कशी वाटते तुम्हाला ही साडी?
मी माझ्या साखरपुड्याची.
ही माझ्या मम्मीच्या लग्नात जी मम्मीने साडी घातलेली ती, आणि ही माझ्या मम्मीच्या साखरपुड्याला जी मम्मीने साडी घातलेली ती. आणि मम्मी मला बोलते की या दोन साड्यांचा तू काहीतरी शिव. कुठली हालतची मी याच्याविषयी शिवू मम्मी?
ह्याची शिव मग.
आता ही कुठली साडी?
या अंकलच्या लग्नात.
अंकलच्या लग्नातली. कुठची भेटल्या कुठून तुम्हाला या असल्या साड्या?
पहिले हीच पद्धत होती पहिले, ह्या म्हणजे लय भारी होती. अंकलच्या लग्नाची काही वाईट आहे साडी बावळट.
काय बोलता, आणि बांधणी टाईप दिसते जराशी. आणि
शिवा आईचा स्वेटर आहे आमच्याकडे.
कोणचा?
आईचा.
हा आमच्या आईचा स्वेटर आहे हा आईचा. आणि ही जे बसायचं आहे ते आम्ही कधीच गावात असताना शिवून घेतलेलं, जे एकदा पण नाही वापरला. ही मम्मीने जो <clears throat> टेलरिंगचा क्लास लावलेला ना त्याची बुक आहे. त्याच्यात मम्मीचे सगळे सगळं जे आहे ते लिहिलेलं आहे. आणि ही बायबल आहे, तेव्हा अशी होती बायबल, मराठीत आहे ना ही बायबल. आणि मम्मीने हे बघा हा रेड दिसतोय, इथपर्यंत वाचले. सो आणि हा चंदन चंदन चंदन. अजून काय आहे थांबा, ह्या सगळ्यात सामान आहे जो आम्हाला टाकून द्यायचा आहे.
हो येड
काय मला वाचायचे.
डायऱ्या कधी वाचायच्या नसतात कोणाच्या, किती पण जुन्या असू दे.
हो का? आता तर मी वाचणार ती.
हम्म, कशाला?
मैं तो पढूंगी वो.
तुझी पण पडीन मी.
माझी फाडली मी डायरी.
हो तर.
बघ माझी डायरी भेटतय का तुला?
हम्म. हे थिंक सो मोडीला द्यावं चाललंय माझं हे.
किती ताटे ती असली
बघ ना, काही कामाचे ना धामाचे.
येतोय का? त्या उषा सगळ्या या झाल्या
हे कुठल्या?
धुळीत. ह्याच्यात काय आहे?
हम्म?
ह्यात काय आहे? हे पिला
त्याच्या गोदडी आहे.
एवढ्या गोदड्या. तिकडची बेडच आमचा खाली गेला.
हम्म. ठेव हे मोडीला द्यायचं.
हा पाट जो आम्ही गणपतीला वापरतो, मागच्या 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 ज्याच वर्षी आमच्याकडे गणपती होता त्याच वर्षी आम्ही बनवून घेतलेला आहे. येस, या वर्षी आमच्याकडे गणपती होता.
हे एवढे डबे आहेत, काय हे या डब्यांचं करायचं मला काय कळना.
काय करायचं आहे डब्यांचा? दे टाकून.
ठेव तिथे.
ही जी ब्लू पिशवी दिसते तुम्हाला, ह्यात पण चादर आहेत नवीन कोऱ्या ज्या यूज केलेल्या नाहीत.
नवीन कोऱ्या म्हणजे इतक्या नवीन आहेत की आम्ही वॉशिंग करून आणलेल्या, त्याला पेपर पेपर रॅप केलेला पण तसंच आहे बघा.
हम्म. नवीन आहेत ज्या वॉश करून आणलेल्या, म्हणजे या साड्यांच्या शिवून घेतलेल्या आहेत ना का.
हम्म.
वेगवेगळ्या साड्यांच्या शिवून घेतलेल्या आहेत. ते वॉश करून आणलाय तेव्हा तो पेपरमध्ये रॅप केलाय, तेव्हापासून ते अशाच आहेत. कुठला पेपर आहे बघ रे, तारीख असेल ना? नाही. आणि ही कुठली आहे?
ती पण नवीनच आहे, ज्या वापरत नाही आम्ही ना त्या.
ही पण.
बाहेर ठेवते बहुतेक.
हो हे गाईज, आता म्हणजे आमची जी आहे ती साफसफाई झाली आहे आणि मी तुम्हाला दाखवते किती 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 पसारा निघलाय. खूप कंटाळा आलाय एवढूशा साफसफाईने. अजून आमचा जेव्हा अख्खा घर काढू ना आम्ही शिफ्टिंगला, तेव्हा अजून बेकार हालत होईल. सो आधी हे दाखवतो. गाईज, ही अशा प्रकारे मम्मीने जी आपल्याला भांडी घासायची होती ती घासून ठेवलेली आहेत. आता ही सुकल्यावर ही न्यायची तिकडे. आता ही उद्या नेऊ I think so. तर बघूया. हे रे सगळं आहे हे आणि हा एवढा पसारा.
तुला काय खावा पाहिजे असेल.
सो अशा प्रकारे आजची आमची साफसफाई जी आहे ती झालेली आहे. आता हेच हां आता हेच सगळं आम्ही आता शिफ्ट करणार आहोत तिकडे, म्हणजे जे बाहेर हॉलमध्ये जे तुम्ही आज सामान बघितलं ते आज करणार आहोत.
हे फक्त आम्ही शिफ्ट करणार.
आणि ते आता जे घासून ठेवलं ते सुखायला टाईम लागेल. सो ते I think so उद्या किंवा रात्रीपर्यंत घेऊन जाऊ. सो तिकडे घेऊन गेल्यावर मी तुम्हाला दाखवेन नाही दाखवेन सांगू नाही शकत, कारण सस्पेन्स आहे ना तुमच्यासाठी तरी आमचं घर. सो त्यामुळं तुम्हाला मी अख्खा रूम टूर देईल, खूप भारी एकदम लक्झुरियस बोलू शकता. सो ते पण बघायला भेटेल. सो स्टे ट्यून ब्लॉगमध्ये कसं कसं होतंय ते सगळं तुम्हाला समजेल.
आम्ही लवकर करतोय म्हणजे आम्हाला टाइम नाही. आज संडे म्हणून आज करून हळूहळू करून घेतो.
हम्म. आणि आम्ही शिफ्टिंग म्हणजे आमची टाईम आहे अजून आम्हाला जायला, दहा पंधरा दिवस आहेत अजून आम्हाला तिकडे जायला.
पिशवी घेऊन जा खाली.
पण आम्ही लवकर काढतोय कारण मम्मीला पण टाईम नाही, मला पण टाईम नाही. सो त्यामुळे आज संडे आहे आणि आज आम्ही काढलाय. सो असंच एक एक दिवस आम्ही करून नेणार आहोत, सोबत नाही होणार आहे कारण टाईम नाही. दिसेल तुम्हाला पण आम्ही कसं कसं काय काय करू. सो चला भेटूया नंतर. हे गाईज, जसा की तुम्हाला माहिती आहे आमची शिफ्टिंग चालू आहे. सो येस, आता त्या दिवशी आम्ही बेड पूर्ण साफ केला आणि <clears throat> आता किती चार पाच दिवस आहेत आम्हाला शिफ्ट व्हायला. सो आता आम्ही सगळे कपाटं वगैरे काढतोय आणि इथे आम्ही आमच्या पप्पांचं सगळं कपाट काढलंय, दाखवते तुम्हाला. इथे तुम्ही बघू शकता पप्पांचं कपाट फुल खाली झालंय आणि इथं बेडवर हे दोन पप्पांच्या कपड्यांनी भरलेत. अजून अर्धे अर्धे खाली बिली कपडे आहेत पप्पांचे, ते भरायचे आहेत, हे टाकून द्यायला काढलेत. आणि हा बोसका भरलाय मम्मीच्या साड्यांनी. मम्मीनी सगळ्या बेडशीट बेडशीटमध्ये टाकल्या आणि तिथं जाऊन आता खोलणार आहे. सो आज आम्हाला हे सगळं लावायचं पण आहे तिकडे. हे काही न्यू कपडे आहेत माझे ते आहेत. सो सगळं सगळं भरायचं चाललंय. चला आता बघूया.
आणि मला सकाळ सकाळ उठल्या उठल्या मम्मीने कामाला लावले, सो मला आली झोप. आंघोळ केले पण पण मला आले झोप. सो हे गाईज, तर हा आहे शिफ्टिंगचा व्लॉग आणि याच्या पुढच्या क्लिप्स नाही आहेत माझ्याकडे, ज्या आम्ही नवीन घरी येऊन सगळं लावालावी केलं सामान वगैरे, ते काही मी व्हिडिओ शूट नाही केला आहे, त्यामुळे हा व्लॉग छोटा आहे आणि थोडासाच आहे. काय आमचं सामान वगैरे तुम्हाला दिसेल या व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग लेट येतो आहे, शिफ्टिंग झाली आहे आमची, पूजा पण झाली आहे, पण मी आधी शिफ्टिंगचा टाकणार आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी पूजेचा पण व्लॉग येणार आहे. एडिट करून झाला आहे, एक एक दिवस आता मी टाकत राहणार आहे व्लॉग. आणि प्लीज सगळे व्लॉग पूर्ण बघा, सगळ्यांना शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला, म्हणजे तुम्हाला डेली अपडेट भेटतील. मी किती किती व्लॉग्स टाकते, रोज टाकते की नाही ते सगळं समजेल. सो त्यामुळे स्टे ट्यून राहा माझ्या चॅनलला. आणि येस, आज मी टाकते हा व्लॉग शिफ्टिंगचा आणि उद्या लगेच मी माझ्या घराच्या पूजेचा पण व्लॉग टाकणार आहे आणि त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशीपासून गणपतीचे व्लॉग्स यायला स्टार्ट होणार आहेत. सो त्यामुळे तुम्हाला धडाधड धडाधड सगळे व्लॉग्स बघायला भेटतील. सो सगळे व्लॉग नक्की बघा आणि सगळ्यांना लाईक करा. सो ह्या व्लॉगमध्ये काही असं खास नाही आहे, फक्त सामान आहे, शिफ्टिंग आहे, किती सामान आहे ते आहे वगैरे वगैरे. तरी पण तुम्ही हा व्लॉग पूर्ण बघितला, सो खूप खूप thank you. आणि येस, तर आता आम्ही शिफ्ट झालो आहे नवीन घरी. तुम्हाला जर होम टूर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी छोटीशी क्लिप अशी राऊंड दाखवली आहे माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, जी तुम्हाला दिसेल. I think so, confirm नाही आहे, कट केली तर मी ती पण कट करू शकते. सो त्यामुळे जर तुम्हाला होम टूर पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आपण गणपतीनंतर नक्की नक्की होम टूर देऊ, पण पहिले गणपतीचे व्लॉग्स येतील, नंतर आपले जे काही तुमचे जे इच्छा असतील ते व्लॉग्स येतील. सो येस, चॅनलला स्टे ट्यून राहा, माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा Insta page Ashu twenty two thousand ट्वेल्वला पण फॉलो करा. त्याच्या इन्स्टावर पण मी रेग्युलर अपडेट्स देते, सो ते पण बघा. यूट्यूबला पण देणार देणारच आहे आता रेग्युलर अपडेट, तुम्हाला दिसतीलच जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला तर. सो येस, आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आत्तासाठी बाय. सो व्लॉग पूर्ण बघण्यासाठी खूप खूप thank you आणि पुढचे व्लॉग पण पूर्ण बघा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्तासाठी बाय.
वास्तू शिवम वास्तू शिवम वास्तू. हा. दरवाजांवर पण लिहिले बघा, तिकडे मारा हो. बघा कुठे जागा मिळते ते दरवाजाच्या बघा.
नाही, कडचा सुकलाय.
हा, ठीक आहे. बोल फोटो.